2005 पासून सर्व कलाकारांना सरसकट 5,000 रुपये मानधन मिळावं या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कलाकार महासंघानं सातत्यानं पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्या पाठपुराव्याला यश लाभलं असून महाराष्ट्रातील वृद्ध कलाकारांना सरसकट 5,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. 1 एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे, अशी माहिती कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र राज्य कलाकार महासंघ गेली अनेक वर्ष कलाकारांच्या न्याय मागण्यांसाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहे. 2005 सालापासून कलाकारांना सरसकट 5,000 रुपये मानधन मिळावं अशी मागणी केली होती. 2013 साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कलाकारांच्या मानधनात दीडपट वाढ केली होती, पण ही रक्कम 2100 रुपये इतकीच होती. 2019 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मानधनात दीडपट वाढ केल्यानं 3200 रुपये कलाकारांना मिळत होते. वृद्ध कलाकारांना मानधन देण्यासाठी दरवर्षी प्रत्येक जिल्ह्याला 60 कलाकारांचे प्रस्ताव मंजूर केले जात होते, पण जितके प्रस्ताव दाखल होतील तेवढे प्रस्ताव मंजूर करावेत आणि सरसकट 5,000 रुपये मानधन मिळावं अशी मागणीही महासंघानं लावून धरली होती. 14 फेब्रुवारी 2024 रोजी शासनानं कलाकारांची मागणी मान्य करून महाराष्ट्रातील सर्व वृद्ध कलाकारांना अ, ब, क, ड ही अट रद्द करून सरसकट 5,000 रुपये मानधन मंजूर केलंय. 1 एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी झाली असून मे महिन्यापासून राज्यातील सर्व वृद्ध कलाकारांना 5,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, असं कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे यांनी सांगितलं. कलाकारांच्या मागण्या मान्य केल्याबद्दल शासनाचे त्यांनी आभार मानले आहेत.